त्या युट्यूबला फेमस केली लावून.
असतील ना बाबा, असल्या तर.
अगं असतील, पण अजून हे किती उकारले नसतील ना, है ना?
हा ना.
अगं ह्या बस तिथंच काय बाई ही मुंगळी ही अशा दावा ही.
हा. आहेत का दवाई?
तिथे दोन किलो
हे काय बारखाली दावात का? मोठे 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 दावा आहे इथं. हा, बसवले बरोबर, भेटणार आहे तिथं. आहेत. हे बघा.
धावा बघ बाय, धावा बघ, चल.
हाया दावा याच्याने ही मरा ग तिकडे बसू दे मला सर.
आता तवा नाही आणला का?
त्या पोरीना घेतला ना.
हा का?
मग काय त्या आयला याच्याच दगड नाही आणलं काय
येतोय की आवाज चांगला?
येईल मग.
हा
येईल पण त्या गुत्ताच आहे ना.
हा. तव्याचं आहे ना, तव्याचं एकदम मोठा नाद होतो का नाही?
तुला आवाज द्यायचा निघायला लागली
हा.
जरा. मारा
हा, त्याला मारा, जाऊ द्या, राहू दे ना. कसं आहे? हा,
सकाळ ठेवला असता आता.
बघा ना, तुमच्यापाशीच निघाला नेमका. हा <laughs>
मार मार मार. चपलं का काय नाही चपलं तर काय बुट्ट आहेत ना, बुट्ट ना मार.
हा, धरली पण काय? हा, काय काय लगेच निघाला रे.
गडी आपण बेकार आहे.
हा, अय, बघ बघ बघ, हे बघ कसं भिजून आलाय पाण्यामध्ये बघा. आता हे बीळ आहे ना, जास्त खोल नसते मित्रांनो, आणि ना याच्या खाली असं नाही का खडक असल्यामुळे ना त्याच्यात पाणी राहते. बघा कसं पूर्ण भिजून आलेलं आहे बघा. आणि पहिला किरवा भेटलाय. <laughs> पहिला लगेच आला रे. हा
ते आवाज टाईट झालाय ना मोठा.
हा, लगेच आला रे.
आला बरं का आला. बॅटरीमुळं बॅटरीमुळं.
हा
खेकडी तरी बरोबर नाही.
हा, एकच नंबर. हा <laughs> अरे बघू जरा दाखव.
पिशवी पडली नेमकं असं.
अरे तूच बाजी मारतोय वाटते आज. हा दोन तर भेटले तुलाच. इकडे एवढे जण आहे बघा, इकडे सगळे जण हे करताय, फक्त यायलाच गड्या निघताय. दोन भेटले मस्त. आला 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 बघ, आला बघ, आला बघ. अरे तो काय तिकडे लय मोठा निघालाय रे.
निघालाय पुढे
तो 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 तिथं तो तो दिसला का? अरे गेला. इकडे एक निघाला, तिथं पण निघालता. अरे आलाय बघ, तो तो आलाय बघ, परत आलाय बघ.
पुढे.
तो तो आलाय परत, तो तो तो. जा हळूहळू जा, हळूहळू जा, ए हळूहळू जा. अरे तिथंच बस तू, तिथंच बस.
हा.
ए त्याच्या शेजारी बस तिथं. बराच वेळानंतर वर निघालता का नाही?
हम्म. हा.
धरला बघ, धरला त्याने. बघू बघू. निघतच पण लय टायमानं निघतच का नाही?
लय काय नाही.
हा पटपट निघते नाही, पाऊस पडून गेलाय ना त्याच्यामुळं मला वाटतंय. काय होतंय?
अरे देवा.
चावला का काय? सोडा ना मग, काय सोडा, दे सोडून, परत पकडा. सोडा ना, हात काढा तुम्ही. हा पकडा आता.
चावला तो.
चावला बाई, सोडायचा त्याला काय.
बरोबर.
हा येतोय, गेला परत बघ. धरलं नाही रे?
हा.
अरे हे पहिला मोठे चांगला रे, मस्त.
हम्म. हा.
तेच नंबर. ते परत वर आलता बरं का तिकडचं तो. हा त्या वेळामध्ये पण असणार एखादं बरं का.
हा, तो येतोय ना सारखा वर. पुढं इथं.
ए पोर, हे बघ इकडे निघालाय. ए इकडे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ इकडे आला पार बाहेर. धर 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 पटकन पट पळत ये. अरे यार गेला तर.
लगेच नाही.
पकड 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 पकड, जाईल पकड आता. हा बघू जरा. हा, ओके ओके. आला आला आला, पकडा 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 पकडा, आता जाईल तिकडे परत, पकडा. हा. बघू जरा. होय बघ इकडे निघालाय माग, पकडा. हा पकडा.
हा इकडं गेला मैदान
हा धर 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 धर, बघू जरा दाखवा. किती भेटले ना ते? 10 भेटले तर?
हा 10 भेटले.
हा एकटी ना का?
10 एकटे ना, पहिला नंबर.
पोतडी बिया आणली.
<laughs>
गप गा गप.
Audio Jungle.